हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सकाळची घाई गडबड चालू आहे. अहोंसाठी टिफिन करायचा चालू आहे. माझा आज उपवास आहे, गुरुवार आहे ना, पूजा मांडायची. आणि आकाश पण म्हणाला की त्याला टिफिन नको आहे, पण म्हटलं अहोंना मग मी काय केलं, भाजी नाही म्हणून बेसन पोळा आणि चपाती, इकडे त्यांचा चहा, ब्रेकफास्ट झालेला आहे त्यांचा, आता ते निघतील. अशी सगळी सकाळची नेहमीची गडबड चालू आहे. आणि काय म्हणजे थोडीशी थंडी असली ना तरी असं वाटतं आहा किती थंडी आहे, म्हणून मी अशी ही शाल बिल घेऊन मस्त काय म्हणतात ना किचनमध्ये आलेले, जसं काय हिमाचल प्रदेशात राहत असल्यासारखं. आणि बरं वाटतं ह्या ऋतूमध्ये किचनमध्ये उबदार असं गॅसजवळ, शेगडीजवळ. एरवी उन्हाळ्यात आपण ते उभं तरी राहू शकतो का? असं आहे सगळं. चला, माझ्यासारखीच तुमची पण गडबड सुरू असेल है की नाही? सकाळी सकाळी आपल्याला खूप हे असतं, कामं असतात. पण म्हटलं चला आज म्हटलं बोलावं तुमच्याबरोबर. तर आता मस्त अहो गेले की मी छान व्यवस्थित शांतपणे पूजा करणार आहे, कारण कुणी घरात नसणार. त्या करून झालेल्या आहेत, डबा रेडी आहे, चहा उकळतोय. मी अहोंसाठी सलाड करायला घेतलं, कारण मी आज सलाड खाणार नाही. अहो गेलेत आंघोळीला आणि माझं आपलं गाणं म्हणत मान डुलवत इकडे तिकडे करत चालू आहे कामं. बघा ना, आपण किचनमधली कामं पण किती आनंदाने करतो, एन्जॉय करत करतो, कारण समाधानाने करतो. कारण आपल्याला त्या स्वयंपाकघराशी काय म्हणतात ना, आपलं एक वेगळंच नातं असतं. आणि म्हणतो आपण की मला किचनपासून सुटकाराच मिळत नाही, पण कधी जरी आपण एखाद दिवशी किचनमध्ये नाही गेलो तर आपल्यालाच कसं नसं होतं. आज केस धुवायची पण रात्री एवढं चपचपीत तेल लावलं, मॉलिश केलं इतकं छान, आणि मस्त झोप लागली माहिती आहे. आता हेअर वॉश करते, आंघोळ करते आणि मग पूजेची तयारी करते, मांडणी. मला कसं असतं माहिती आहे, शांतता पाहिजे. आता घरात कोणी नाही म्हणजे मी शांतपणे ते पूजा करेन माझी माझी व्यवस्थित. नाही तर कोणी असलेलं मध्येच काहीतरी हे दे ते दे, इकडे आवाज, मग डिस्टर्ब व्हायला होतं. ऐका ना, पालेभाजी काहीतरी घेऊन या किंवा कोथिंबीर वगैरे. चलो बाय. अहोंना टाटा बाय बाय केला, पेपर आत घेतला आणि आधी मी पेपर वाचला, त्याच्यानंतर ते सगळं तेल लावलेले सगळे केस स्वच्छ धुतले आणि आता पूजेची तयारी. तयारी म्हणजे सगळी साहित्य आणलं होतं, आता फक्त मांडायचं होतं. आणि ती तयारी एकदा झाली सगळं मांडून की मग पूजा करायला, पोथी वाचायला बरं वाटतं. तर मी काय करते, त्या देव्हाऱ्यातच ती पूजा मांडते, तिथेच थोड्याशा जागेमध्ये ते ॲडजस्ट करते तो कलश, वेगळे अशी खाली मांडत नाही. मी खूप साऱ्या बायकांना बघते, खूप छान मांडणी करतात, छान रांगोळी वगैरे काढून सगळी तयारी करतात आणि त्यांच्याकडे कलात्मकता पण खूप छान असते. पण सगळ्यांकडेच असते असं नाही, माझ्याकडे ती नाही आहे. पण मी आपली जसं जमेल तसं त्या जागेत ॲडजस्ट करून ती पूजा मांडते, तो कलश मांडते. आणि त्या देवीचं रूप काय माहिती आहे ना, तिला चुनरी जरी घातली ना तरी ती सुंदर दिसायला लागते, प्रसन्न दिसायला लागते. कारण मुळातच तिच्या चेहऱ्यातच इतकं तेज आहे ना की काही थोडंसं जरी केलं तरी खूप प्रसन्न वाटतं. हा मार्गशीर्षमधला गुरुवार ना आम्ही लग्नाच्या आधी एक वर्षापासून करायला सुरुवात केली. आई वगैरे सगळे करायचे आणि आम्ही कसं चाळ सिस्टीममध्ये राहिलो, त्याच्यामुळे तिकडे सगळ्या बायका उपवास करायच्या एकमेकींकडे गुरुवारी, दर गुरुवारी ते हळदी कुंकवाला जायचे. आता तरी शेवटच्या गुरुवारी करतो, तेव्हा तर प्रत्येक गुरुवारी एकमेकींकडे जाणं व्हायचं. तर बघा पूजा मांडली आहे, बाप्पाला पण जास्वंदीचं फूल मिळालं आहे. पूर्वी आम्ही दर गुरुवारी उपवास करायचो, पण आता काय झालं झेपत नाही, त्याच्यामुळे आता मार्गशीर्षमधले हे गुरुवार मी करते. मी मागेच सांगितलेलं माझे कुठले बारा उपवास असतात ते, तर ते अशा प्रकारे असतात. हे व्रत वैकल्य, ही पूजा अर्चा ही आपल्या मनाला शांती देते, आपल्याला प्रसन्न वाटतं. आता बघा ना, ही जी मी पूजा मांडली आहे, हे काय महालक्ष्मीचे हे रूप आहे. दिवसभर ही घरात पूजा राहिलेली असली की किती प्रसन्न वाटतं, तिला बघूनच खूप छान वाटतं. लहानपणी आई जेव्हा ती गोष्ट वाचायची तिच्या बाजूला बसून आम्ही ती ऐकायचो.
श्री गणेशाय नमः. इंद्र उवाच. नमोस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते.
आज मी ही sari नेसली आहे, पूजा आहे ना, असं काही कार्यक्रम असला काहीतरी निमित्तानेच निघते ना sari बाहेर. भांड्यांचा आवाज येतोय, शर्मिला ताई आलेल्या आहेत आणि आज मी लवकर उठले, त्याच्यामुळे कसं लवकर पूजा झाली आहे. मी ना सकाळीच पूजा करून घेते, कारण काय होतं नंतर आपण म्हणतो की संध्याकाळी करू, आल्यावर करू, पण मी सकाळी का करते, दिवसभर ते देवीचं अस्तित्व राहतं, असं छान तिच्याकडे बघून प्रसन्न वाटतं. आणि मग संध्याकाळी घाई होते, संध्याकाळी आल्यावर पुन्हा आम्ही आरती करतोच. गुरुवार असल्यामुळे बाबांची आरती तर असतेच, पण देवीची वगैरे सगळीच आरती मग होऊन जाते. तर ही sari मी नेसलेली आहे, बऱ्याच वेळा बघितली पण असेल तुम्ही, पण मला का आवडते माहिती आहे, ही एकदम अशी व्यवस्थित बसते. आपण म्हणतो ना चापून चुपून बसते ना, तसं आहे. म्हणजे फार असं तिला प्रयत्न करावे लागत नाही, असे खूप कडक आहे मग ते निऱ्या व्यवस्थित नाही, कारण झटपट तयारी करून झटपट करायचं असतं ना सगळं. अशा वेळेला अशा ज्या साड्या ज्या व्यवस्थित बसतात ना, नेसायला पण बऱ्या पडतात, त्या मी नेसते. आणि याच्यावर अशा पद्धतीचा ब्लाऊज शिवलेला आहे. हे मोत्याचं गळ्यातलं घातलं आहे आणि काय नाही, केस धुतल्यामुळे ओले असल्यामुळे मी ते असेच बांधले आणि नेहमीसारखं गजरा. तर आता झाली आहेच तयार, तर आता रील्स बनवते गाण्यांचे, तुम्हाला माहिती आहे मला त्याची आवड आहे. आणि आपल्या सगळ्यांना सुख, समाधान, शांती, चांगलं आरोग्य लाभो हीच माता महालक्ष्मीकडे मी प्रार्थना करते. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असेच. Bye bye.